नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की जो पोस्ट हार्वेस्ट आणि लोकलाइजचा जो pik vima आहे तो या जिल्ह्यामध्ये रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे. मग ते नेमके कोणकोणते जिल्हे आहेत आणि या त्या जिल्ह्यामध्ये रक्कम दाखवायला सुरुवात झालेली ते आज आपण बघूया. तर पहिला म्हणजे की बीड जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे म्हणजे की Localized अंतर्गत पैसे दाखवायला सुरुवात झालेली आहे आणि पोस्ट हार्वेस्टच्या अंतर्गत देखील. तर ते चोवीस सात दोन हजार पंचवीसला भरपूर शेतकऱ्यांचे दाखवलं आणि या आठवड्यामध्ये तुरळक म्हणजे काही शेतकऱ्यांचे दाखवलं. पुन्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही तुरळक शेतकऱ्यांचे पैसे दाखवले. तसं संपूर्ण महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांचे म्हणजे पैसे दाखवायला सुरुवात झाली या आठवड्यामध्ये दाखवले. आता वाटप नेमकं कधी होणार, त्याचं वाटप कधी होणार, त्याचं वाटप शेतकरी मित्रांनो पुढच्या आठवड्यामध्ये वाटप होण्याची शक्यता आहे. पुढच्या आठवड्याच्या म्हणजे अखेरच्या शनिवारपर्यंत वाटपाला सुरुवात होईल आणि जे राहिलेले शेतकरी ज्यांचा आणखीन म्हणजे पोस्ट हार्वेस्टचा क्लेम आहे आणि अगोदर लोकलाइज अंतर्गत pik vima मिळाले आहे आणि पोस्ट हार्वेस्टचा जर आणखीन म्हणजे अद्याप क्लेम अमाऊंट शो झालेले नसेल, म्हणजे पोर्टलवरती असो किंवा तुम्ही व्हॉट्सअपवरती चॅटबॉटवरती चेक करत असाल तिथे, तर पुढच्या आठवड्यात त्याचा अपडेट होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात म्हणजे तुरळक प्रमाणामध्ये आणि तुरळकच शेतकऱ्यांचं म्हणजे दिसलेलं बुलढाण्यातल्या काही आणि बीड जिल्ह्यातल्या, आणि बुलढाण्यातले तर लोकलाइज अंतर्गतचे देखील राहिलेले आहेत. आणि भरपूर शेतकऱ्यांचे पंधरा दि पंधरा दिवस झालं म्हणजे अद्याप देखील वाटप नाही किंवा काही जणांचं महिना झालं अमाऊंट दाखवत आहे पण पैसे वाटप नाही, कारण की हे कंपनीचा घोळ आहे हे सगळा आणि कंपनी वाटपाला विलंब करत आहे. आता आपले कृषीमंत्री बदलले, कृषीमंत्र्यांनी दम दिला पाहिजे कंपनीला की बाबा तुम्ही पटकन वाटप करा. तर कंप हे बी कृषीमंत्री कसले हे तर दत्तात्रय भरणे आणि हे तर शेतकरी पुत्र आहेत, हे लक्ष देतील नक्कीच. आणि पुढच्या आठवड्यामध्ये शंभर आणि शंभर टक्के वाटप व्हायला सुरुवात होईल आणि ज्यांचे ज्यांचे पैसे अद्यापपर्यंत दाखवलेले नाहीत पुढच्या आठवड्यात दाखवले जातील. त्यांचा अमाऊंट कमी जास्त असू शकतं, तुमच्या नुकसानीप्रमाणे कमी जास्त अमाऊंट असू शकतं, तुमचे जसे नुकसान असेल त्यानुसार तुम्हाला मिळेल. अगोदर सहा किंवा सात हजार रुपये हेक्टरी तुम्हाला pik vima मिळालेला असेल, त्यावेळेस तीस ते पस्तीस हजार रुपये हेक्टरी तुम्हाला म्हणजे पोस्ट हार्वेस्ट अंतर्गत मिळू शकते. एखाद्याचा पोस्ट हार्वेस्टचा क्लेम असेल आणि अगोदरचा लोकलायझर म्हणजे की स्टँडिंग क्रॉप या यावर म्हणजे आता नंतर देखील तुमचा पोस्ट हार्वेस्ट शो न होता लोकलायझर शो होईल आणि तुम्हाला अमाऊंट मिळून जाईल. मग लोकलाइज शो हो की पोस्ट हार्वेस्ट शो, विषय कसा आहे, फक्त पैसे मिळण्याचा विषय आहे. तर पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे की उद्यापासून काही जणांचं शेतकऱ्यांचा अपडेट होईल, पैसे दाखवले ज्यांचे दाखवले नाही त्यांचे दाखवायला सुरुवात होईल. मंगळवार आणि शुक्रवारी देखील भरपूर शेतकऱ्यांचा पैसे म्हणजे अपडेट अमाऊंट दिसायला लागेल आणि अमाऊंट दिसल्यानंतर सात ते आठ दिवसात येतात. पुढच्या आठवड्यामध्ये जशी वाटपाला सुरुवात होईल, जशी अमाऊंट दिसेल तसं तसं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये कळवा आणि आणि शेतकऱ्यांचे या आठवड्यामध्ये ज्यांचं ज्यांचं अपडेट झालं त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्यांना आयडिया होईल की आमच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे काही अपडेट व्हायला ज्यांचे म्हणजे राहिलेला pik vima ज्यांचा अपडेट अद्यापपर्यंत झालेला नाही त्यांचा अपडेट म्हणजे या आठवड्यात होईल असं त्यांना म्हणजे एक आनंदाची बातमी मिळेल. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद.